सरकार कुठेतरी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर घाबरलेलं पाहायला लागतं किंवा
सरकार बॅकफूटवर गेलं असं वाटतं.
मला असं वाटतं सरकारने निर्णय घेतलाय, त्यांचा आम्ही आभारी आहोत. बस.
अ, सर, खरं तर मराठी माणसासाठी दोन्ही ठाकरे एकत्र येणार आहेत. आता त्यापूर्वीच मोर्चा होण्यापूर्वीच खरं तर हा निर्णय आला आहे.
आता आता
आता याचा जल्लोष साजरा करण्यासाठी दोन्ही ठाकरे कुटुंब एकत्र येतील का मराठी माणसांसाठी?
मला असं वाटतं की त्या विषयावरती उद्या चर्चा होईल आणि नंतर साहेब पुढची भूमिका काय बोलायचं ते बोलतील. आता वारंवार तो विचारून काय मिळणार नाही आणि आम्ही सरकारचा आभार मानलेलेच आहे.
बाळाजी, खरं तर तुमची सुद्धा इच्छा होती की या मोर्चाच्या माध्यमातून असेल किंवा मराठीसाठी असेल, दोन्ही बंधूंनी एकत्र यावं, मात्र तेच होऊ नये म्हणून हे सरकारचं पाऊल आहे का?
तुम्ही किती जरी प्रश्न विचारला तरी त्या विषयावरती आम्ही दोघेही बोलणार नाही. त्यामुळे मराठी मला असं वाटतं की आजचा निर्णय झालाय तो उत्तम निर्णय झालेला आहे. हा मराठी माणसांचा विजय आहे, एवढ्यापुरतं मर्यादित ठीक आहे. Please thank you. त्यांची घ्या प्रतिक्रिया सगळ्या.
त्या Bala Nandgaonkar यांची ही प्रतिक्रिया पाहिलेली आहे. अ, सरकारनं जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय उत्तम निर्णय झाल्याचं Bala Nandgaonkar यांनी म्हटलेलं आहे आणि आता राजू त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतोय.
आनंदाचा दिवस आहे. मला संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या नंतर महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यानंतर जो जल्लोष होता त्याच्यापेक्षा कदाचित हा मोठा जल्लोष झाला असता. एवढा आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी.
तुम्ही raj thackeray भेटला
हो, भेटलो ना, आम्ही दोघेही भेटलो आणि साहेबही खूप खुश आहेत आणि खास करून मराठी माणसाचं मनापासून आम्ही अभिनंदन करतो.
खरं तर या एका मुद्द्यावरती दोन ठाकरे बंधू जे आहे ते एकत्र आल्याचं पाहायला मिळालं, काय सांगाल याबद्दल?
ते चांगली गोष्ट आहे ना, एक मराठी भाषेसाठी सगळी मंडळी एकत्र येत आहेत, मराठी माणूस एकत्र येतोय, हेच आमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे.
इथून पुढे सुद्धा दोन बंधू एकत्र पाहायला मिळतील.
मला आता कल्पना नाही त्या गोष्टीवरती मी भाष्य करणं उचित पण नाही, त्याच्यावरती दोन बंधूच बोलतील.
पाच तारखेला तुमचा मोर्चा होता, आता काय स्थगित केलाय, पुढे करणार आहे?
उद्या आमची नेते मंडळाची बैठक आहे, त्यानंतर साहेब काय तो निर्णय घेतील. त्यासोबत आता सर्वच पक्षाच्या लोकांनी जो जो पाठिंबा दिला होता त्याविषयी साहेब बोलतील.
Devendra Fadanvis म्हणतायत की निर्णय मागे घेतल्यानंतर जर मोर्चा काढत असेल तर राजकीय याला कुठेतरी एक प्रकार असं त्यांचं म्हणणं आहे.
राजकीय विषय हा मराठी भाषेचा विषय होता, मातृभाषेचा विषय होता, त्यामुळे राजकीय वळण देण्याचा प्रश्नच येत नाही काय, त्याच्यामुळे सरकारचा आम्ही आभारी आहोत.
पुढे मराठी असेल किंवा सगळ्याच विषयांवरती दोन्ही बंधू एकत्र पाहायला मिळतील, कारण महानगरपालिका सगळ्याच पुढे समोर आहे.
नाही, आता तो विषयच नाही ना, हा मराठी भाषेचा विषय आहे, तर निवडणूक हा विषयच नाही आहे. त्यामुळे नव निवडणुका ह्या डोळ्यासमोर ठेवून काय आम्ही हा मोर्चा काढलेला नव्हता, त्यामुळे त्या विषयावरती बोलणं पण उचित नाही.
पाहतो आपण दोन बंधू एकत्र येतील की नाही हे ते दोघेच बोलतील. मात्र मोठा आनंद आता होताना पाहायला मिळतोय आणि जो आनंद जो आहे तो संयुक्त महाराष्ट्र चळवळीत झाला तोच आनंद आता झाल्याचं जे आहे ते Bala Nandgaonkar बोलताना पाहायला मिळतं.